तुम्ही कितीही नाही म्हटलं तरी सेक्स फॅन्टसी ही प्रत्येकालाच असते. आयुष्यात पहिल्यांदा सेक्स करीन तेव्हा काय काय करीन याची एक यादीच महिला करून ठेवतात. सेक्स करताना त्या पुरुषांकडून त्या अनेक गोष्टींची अपेक्षा करतात आणि त्यांच्या प्रत्येक सेक्स फॅन्टसी पूर्ण करून घ्यायचा प्रयत्न करतात. आमच्यासोबत पाच महिलांनी त्यांच्या पहिल्या सेक्सचा अनुभव शेअर केला आहे. हे अनुभव तुम्हाला तुमच्या पहिल्या सेक्सची नक्की आठवण करून देतील. नऊ मुलींनी शेअर केला तो अनुभव जेव्हा त्यांच्या पार्टनरनी लावला त्यांच्या स्तनांना हात. शॉवर सेक्सचा विचारही केला नव्हता. मी आणि माझा बॉयफ्रेंड एकमेकांना साधारण चार वर्षांपासून डेट करत आहोत. आमच्या रिलेशनशिपची वर्षे ऐकली की खूप जणांना आम्ही सेक्स केलंच असणार असे वाटायचे. पण दुर्दैवाने किस आणि स्मूच वगळता आम्हाला काहीच करायला मिळत नव्हते. पण तो दिवस चार वर्षांनी आलाच. आम्ही आमच्या अॅनिव्हर्सरीला सेक्स करायचे ठरवले होते. त्यासाठी आम्ही खूप छान प्लॅनिंग केले. एका रिसोर्टची एक्झिक्युटिव्ह रूम बुक केली. आम्ही ज्यावेळी तेथे पोहोचलो, रिसेप्शनमध्ये आलो, त्याचवेळी मला एक छान झलक आले की आता थोड्या वेळात मी माझ्या माणसाच्या मिठीत असेन. आम्ही रूममध्ये आलो. पहिली दहा ते पंधरा मिनिटे आम्हाला कशी सुरुवात करायची कळतच नव्हते. म्हणजे इतकी वर्ष ओळखून एकमेकांसोबत राहूनही आम्ही दोघे अस्वस्थ होतो. म्हणून मी मुद्दाम बाथरूमच्या दिशेने वळले. फ्रेश होण्यासाठी म्हणून मी तोंडावर पाणी मारले. तोंड पुसायला हातात टॉवेल घेतला. इतक्यात मागून त्याने माझ्या कंबरेत हात घातला. मी आरशात पाहिले तर तो माझ्या मानेवर किस करत होता. हीच ती वेळ हे मला कळाले. मी मागे वळले. पाय थोडे उंचावून मी त्याला लिप टू लिप किस केले. त्यानंतर आम्ही थांबलोच नाही. त्याने मला उचलून घेतले आणि शॉवर रूममध्ये नेले. मी अजूनही त्याच्या अंगावर होते. त्याने मला भिंतीच्या दिशेने पकडून धरले आणि शॉवर ऑन केला. तो काय करत आहे हे कळत नव्हते, पण तो जे करत होता ते खूप छान होते. त्याने मला खाली उतरवून माझा टी शर्ट काढला. आता आम्ही दोघे शॉवर खाली अर्धनग्न अवस्थेत होतो. अंग चिंब भिजले होते, पण तरीही आम्ही थांबत नव्हतो. तो माझे स्तन दाबत होता. त्याचा हात हळूहळू खाली जात होता आणि मला अजूनच कसेतरी होत होते. माझा माझ्यावर ताबा राहिला नव्हता. माझाही हात त्यांच्या पॅन्टकडे गेला. त्याची बोटं माझ्या वजायनामध्ये होती. माझा हात त्याच्या पेनिसवर होता. त्याने पटकन पुन्हा उचलून घेतले आणि त्याने त्याची पेनिस माझ्या वजायनामध्ये इन्सर्ट केली. त्यावेळी दोघांनाही दुखले, पण आम्ही थांबलो नाही. आता आम्हाला खरा आनंद मिळत होता. माझे सगळे शरीर थरथरत होते. आम्ही या दरम्यान बऱ्याच पोझिशन चेंज केल्या. साधारण तीन ते चार मिनिटांनी आम्ही क्लायमॅक्सला पोहोचलो. ते झाल्यानंतर आम्ही शॉवर खाली एकमेकांना घट्ट मिठी मारून होतो. ते सेक्स आठवले की आजही माझ्या शरीरावर प्रेमाचा शहारा येतो. त्यानंतर मी शॉवर सेक्सचा कधीच अनुभव घेतला नाही. सेक्सच्या आधी बॉयफ्रेंडसोबत खेळा हे सेक्सी खेळ. सेक्स फॅन्टसी केल्या पूर्ण. मी आणि माझ्या होणाऱ्या नवऱ्याने लग्नानंतर पॅशनेट सेक्स करायचे ठरवले होते.
त्यामुळे लग्नानंतरचे सगळे सोपस्कार कधी आटोपतात असे झाले होते. लग्नानंतर साधारण पाच दिवसांनी आम्ही हनीमूनसाठी केरळला जाणार होतो. अखेर तो दिवस आला. आता हॉटेलमध्ये कधी पोहोचतो असे झाले होते, कारण माझ्या नवऱ्यापेक्षा मला माझी व्हर्जिनिटी कधी जाते असे झाले होते. या दिवसासाठी मी एक लेसचा सेक्सी गाऊनही घेतला होता. आम्ही छान बाहेर फिरून रूममध्ये आलो. आमचा बेड छान गुलाबाच्या फुलांनी सजवलेला होता. मी पटकन वॉशरूममध्ये गेले, क्विक शॉवर घेतला आणि तशाच ओल्या अंगावर माझा सेक्सी गाऊन चढवला. मी बाहेर आले तेव्हा माझा नवरा फोनवर काहीतरी करत होता. मी बाहेर आले आणि त्याच्या समोर उभे राहिले. त्याने मला त्या रूपात पाहून पटकन जवळ ओढले आणि मला घट्ट पकडले. मीच एक पाऊल पुढे जाऊन त्याच्या ओठाचा चावा घेतला. तो इतका उत्तेजक झाला की त्यालाही कळून चुकले की आता त्याची सुटका नाही. मी त्याला मागे ढकलले आणि त्याच्या अंगावर चढले. तो इतका उत्तेजक झाला की त्याने माझ्या कंबरेला पकडून मला बेडवर टाकले. माझ्या गाऊनवरून तो माझ्या स्तनांवर हात फिरवू लागला. त्याने माझा गाऊन काढला आणि स्वतःचे कपडे काढले आणि तो पुन्हा माझ्या अंगाजवळ आला. माझ्या कानांच्या पाळ्यांवरून तो जीभ फिरवत होता. त्यामुळे माझे शरीर पूर्ण गरम झाले होते. त्याने माझे पाय फाकवले. काही कळायच्या आत त्याने माझी सेक्सी लेस पॅन्टी काढली आणि माझ्या वजानाला तो चाटू लागला. त्याची जीभ इतकी डीप होती की आता मला राहावत नव्हते. मी लगेचच त्याला ढकलले आणि त्याच्या पेनिसवर मी हात फिरवला. त्याच्या पेनिसचा आकार खूप मोठा होता. आता तर मला अंगावर जास्तच शहारा आला होता. मी त्याला बेडच्या शेजारील ड्रॉवरमधून मी त्याला स्ट्रॉबेरी लेक कंडोम काढून दिले. त्यानंतर माझी ब्लोजॉब करण्याची फॅन्टसी देखील मी पूर्ण केली. त्यानंतर त्याने फेस टू फेस पोझिशनमध्ये त्याने पेनिस माझ्या वजायनामध्ये घातले. माझे डोळे बंदच होते. फेस टू फेस नंतर आम्ही एकोणसत्तर ही पोझिशनही करून पाहिली. खूप मजा आली. डॉग शॉट इतका आनंद देईल असे वाटले नव्हते. मला पॉर्न पाहायला खूप आवडते. माझ्या पार्टनरने माझ्यासोबत वेगवेगळ्या पोझिशन सेक्स करावे असे कायम वाटायचे. ज्यावेळी आमची खरी सेक्स करण्याची वेळ आली त्यावेळी माझ्या पार्टनरला मी मला डॉग शॉट पोझिशनमध्ये सेक्स करायचे आहे असे सांगितले. त्याला माझे थोडे आश्चर्य वाटले, पण त्यालाही नंतर ते करण्याची इच्छा झाली. आम्ही नेहमीप्रमाणे फोरप्लेचा आनंद घेतला. आता वेळ डॉग शॉटचा आनंद घेण्याची होती. आता ते कसे करायचे कळत नव्हते. फेस टू फेस पोझिशन इतके ते सोपे नव्हते. मी दोन्ही हातांवर बसले. त्याने माझ्या वजायनाला मागून हात लावला. तो माझ्या अगदी मागेच उभा होता. माझी वजायना ओली होती. त्याने हीच संधी साधून त्याची पेनिस मागून माझ्या वजायनामध्ये इन्सर्ट केला. तो वजायनामध्ये करायचा नव्हता हे माहीत होते, पण मागून वजायनामध्ये पेनिस घातल्यामुळे मला काहीतरी पकडल्यावाचून गत्यंतर नव्हते. आमच्या मोशनमुळे बेडचा आवाज येत होता, ज्यामुळे हसायलाही येत होते. पण माझ्या पहिल्या डॉग शॉट सेक्सचा आनंद मी घेतला याचा मला आनंद आहे.
पुरुषांच्या सेक्सबाबत असतात या सात फॅन्टसीज. पॉर्न बघून केलेल्या सेक्सने दिली मजा. मी आणि माझा पार्टनर लिव्ह इन मध्ये राहतो. दोन वर्षांपूर्वी आम्ही जेव्हा एकत्र राहण्याचा निर्णय घेतला त्यावेळी आम्हाला सेक्स कधी करू याची उत्सुकता होती. तो दिवसही आला. एका रात्री आम्ही पॉर्न पाहत पहिले सेक्स करायचे ठरवले. त्यानुसार आम्ही पॉर्न मोबाईलवर लावले. रोमँटिक पॉर्न पाहता पाहता त्याने माझ्या पॅन्टीमध्ये कधी हात घातला मला समजलेच नाही. तो फिंगरिंग करत होता. त्याने त्याच्या मधल्या बोटापासून सुरू केले. तोपर्यंत आम्ही एकमेकांना स्मूच करू लागलो होतो. त्याने त्याचे दुसरे बोटही माझ्या वजायनामध्ये घातले. आता मला राहावत नव्हते. तो माझ्या मानेला चावत होता. त्याचा दुसरा हात हळूहळू माझ्या स्तनांकडे जात होता आणि माझा हात त्याच्या पाठीवर. तो माझ्या अंगावर होता. त्याने क्षणाचाही विलंब न लावता त्याच्या पेनिस माझ्या वजायनामध्ये टाकायला सुरुवात केली. पहिल्यांदा दुखले. मी ओरडणार इतक्यात त्याने माझ्या तोंडावर हात दाबला. पण मी थोडे सहन केल्यानंतर पेनिस अगदी नीट आत गेले. आम्ही एकमेकांमध्ये इतके बुडालो होतो की फोनमध्ये पॉर्न व्हिडिओ सुरू आहे देखील विसरलो. आमचे सगळे झाल्यानंतर फोनमधील पॉर्नचा आवाज आम्हाला आला आणि आम्हाला हसू आले. त्यानंतर आम्ही ती रात्र एकमेकांच्या कुशीत घालवली. किचन सेक्सचा आनंद. मी माझ्या बॉयफ्रेंडच्या घरी नाईट आउटसाठी गेले होते. मूव्ही, व्हिडिओ गेम्स असा आमचा सगळा प्लॅन होता. पण अचानक आम्हाला भूक लागली म्हणून मी त्याच्या किचनमध्ये मॅगी बनवण्यासाठी गेले. इतक्यात तो अचानक माझ्या जवळ आला आणि त्याने मला घट्ट मिठी मारली. मला पटकन उचलून त्याने किचन टॉपवर बसवले. त्याने माझा टँक टॉपमध्ये हात घातला. तो माझ्या ब्राजवळ आला. त्यावेळी मी माझी पुशअप ब्रा घातली होती. त्यात माझे स्तन जास्त मोठे वाटत होते. त्याने माझा टॉप काढला, माझी ब्रा काढली आणि माझ्या स्तनांना त्याने त्याच्या दोन हातांनी धरले. तो ज्या पद्धतीने माझी स्तने दाबत होता मला त्यामुळे काहीतरी होत होते. मी तशीच उठले, पण त्याने मला घट्ट पकडले. त्याने फ्रीजमधून चॉकलेट बाहेर काढले आणि ते मायक्रोवेव्हमध्ये मेल्ट करायला ठेवले. त्याने माझ्या पाठीवर किस करायला सुरुवात केली. मी त्याचा शर्ट काढला, त्याच्या मानेवर चावायला घेतले. त्याच्या कानांच्या पाळींना मी आळीपाळीचे चावत होते. त्याने मायक्रोवेव्हमधून चॉकलेट बाहेर काढले, माझ्या स्तनांवर मेल्टेड चॉकलेट ओतले. आता तो माझ्या स्तनांना चोखत होता. मीही त्यातील चॉकलेट घेऊन त्याच्या अंगाला लावले. किचन टॉपवरून उतरत मी खाली बसले. त्याची पॅन्ट काढली. त्याच्या पेनिस मी तोंडात घेतल्या. त्याला असे करताना खूप जास्त फील होत होते. त्याने माझे केस घट्ट पकडून धरले होते. मग त्याने मला डायनिंग टेबलवर बसवले आणि तिथेच आम्ही आमचे पहिले सेक्स केले. किचनमध्ये आमचे पहिले सेक्स होईल असे वाटले नव्हते. हे काही अनुभव महिलांनी आमच्यासोबत शेअर केले.